हाय फ्रेंड्स, मी radhika pawar. माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे साईबाबाच्या मंदिरातील डेकोरेशन आहे आणि पाडव्याच्या दिवशी अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं. आजच्या दिवशी सकाळी मस्त नाश्त्यामध्ये पुरी भाजी बनवली होती आणि आज कसं पाहुणेही आले होते, त्यामुळं मग म्हटलं चला पुरी भाजीच बनवावं. त्यामुळं मग पुरी भाजी भात आणि साधा स्वयंपाक बनवला होता. सर्वांनी जेवण वगैरे केले आणि जेवण करून झाल्याच्या नंतर सायंकाळी दिवे वगैरे लावायला घेतले. असं तर स्वयंपाकामुळं वगैरे आवरावरी करायला वेळ झाला होता, म्हणून चेंज करायला काही वेळ भेटला नाही. त्यामुळं मग म्हटलं चला आता अगोदर दिवे वगैरे लावून घ्यावं आणि दिवे लावले आणि नंतर मी छान अशी रेडी झाले. पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीला ओवाळले जाते, त्यामुळं मग लगेचच ह्यांचं औक्षण करायला घेतलं आणि ह्यांना लगेचच ओवाळून घेतलं, कारण की आम्हाला ओवाळून घेतल्याच्या नंतर लगेचच साईबाबाच्या मंदिरामध्ये जायचं होतं. त्यामुळं मग उशीर तर झालाच होता, 8:30 वाजले होते आणि त्यानंतर तिकडेही जायचं होतं आणि बाकीच्याही देवळामध्ये जायचं होतं दर्शनासाठी. त्यामुळं साईबाबाच्या मंदिरामध्ये आज दिव्याचा कार्यक्रम असतो. दरवर्षी पाडव्याच्या दिवशी साईबाबाच्या मंदिरामध्ये दिव्याचा कार्यक्रम ठेवलेला असतो, तसा याही वर्षी होता. त्यानंतर लगेचच ह्यांनी मला गिफ्ट दिलं आणि गिफ्टमध्ये कुठला ड्रेस दिला तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तेथे गेलो. तेथे गेल्याच्या नंतर साईबाबाच्या मंदिरामध्ये छान अशा प्रकारे फुलांची रांगोळी काढली होती आणि खूप छान असं डेकोरेशनही केलं होतं. तेथे गेल्याच्या नंतर डेकोरेशन पाहूनच खूप मनाला प्रसन्न वाटत होतं आणि आज कसं जास्त गर्दी असल्यामुळे दर्शनालाही रांग लागली होती. त्यामुळं मग चला म्हटलं आता आपण पण रांगेमध्ये राहून दर्शन करावं, म्हणून मग थोडंसं समोर आलो. समोर आल्याच्या नंतर लगेचच रांगेमध्ये लागलो आणि रांगेमध्ये लागल्याच्या नंतर 5 मिनटामध्ये आमचे दर्शन वगैरे या ठिकाणी झालेले आहेत. अशा प्रकारे साईबाबाचं मंदिर सजवलं होतं आणि सण म्हटलं की कुठेही मस्त सजावट केली जाते. त्यामुळं मग आता साईबाबाच्या मंदिरातही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप छान अशी सजावट केली होती. रंगरंगोटी, रांगोळी, दिवे, बाहेरचा परिसरही खूप छान प्रकारे सजवला होता. आतही खूप छान रांगोळी होती आणि बाहेरही रांगोळी, दिव्यांच्या रांगोळी आणि दिवे वगैरे भरपूर बरंचसं काही होतं. अशा प्रकारे हे बाहेरचं वातावरण आहे. साईबाबाच्या मंदिराच्या समोर बाहेर जो परिसर आहे त्यामध्ये रांगोळी आणि दिवे अशा प्रकारे लावली होती आणि तयारीही खूप छान अशी केली होती. मंदिरात दर्शन करून झाल्याच्या नंतर लगेच द्वारकामाईमध्ये आलो. तेथे आल्याच्या नंतर तेथे दर्शन वगैरे केले. तेथे दर्शन करून झाल्याच्या नंतर लगेच मग चला म्हटलं काही काही दिवे विझत होते, त्यामध्ये तेल कमी पडलं होतं, त्या दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकण्याचं कार्य करायला सुरुवात केली. म्हटलं चला आपण तर कसं एरवी आपण देवाच्या ठिकाणी येऊन देवाबत्ती करणं एवढं तर काही शक्य होत नाही. म्हटलं सहज आलो आहोत तर तेवढंच आपल्या हातातून काहीतरी थोडंसं पुण्य घडेल. त्यामुळं मग लगेचच ज्या दिव्यांमध्ये कमी तेल होतं त्या दिव्यांमध्ये पूर्ण तेल वगैरे टाकून घेतलं आणि जे एखाद्या दिव्यामध्ये कमी जास्त वाती झाली असेल तर तेही व्यवस्थित करून घेतलं. जेवढं होईल तेवढं अर्ध्या तासामध्ये करीत थांबलो तेथे. आणि त्यानंतर तेथील मंदिराच्या समोर जे दिवे होते, आम्हाला जायला थोडा उशीर झाल्यामुळे दिवे थोडेसे विझले होते आणि काही दिवे होते त्यामध्ये तेलही कमी झालं होते. हा मंदिराच्या समोरचा भाग आहे, तेथीलही दिव्यांमध्ये तेल कमी असल्यामुळं मग तेथेही त्याही दिव्यांमध्ये तेल टाकलं. ह्यामध्ये थोडा अर्धा तास गेला, म्हणून मग तेथे जास्त वेळ थोडं थांबण्यात आलं. तसं पाहायला गेलं तर प्रांशूला घरी ठेवलं होतं, त्यामुळं मग म्हटलं चला थोडा वेळ थांबलं तरी काही हरकत नाही, कारण की एवढे सारे दिवे बघून तो एका जागेवर काही थांबणार नाही. त्यामुळं मग त्याला आणलं नव्हतं, त्याला घरीच ठेवलं होतं आणि आम्ही आलो होतो. अशा सुंदर प्रकारे आज साईबाबाचं मंदिर सजवलं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.